नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जुलै दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस कर्क संक्रमण कुंडलीनुसार भविष्य भाकीत. या घटना घडणार. सोने चांदीच्या भावात घसरण, शेअर मार्केटमध्ये मोठे करेक्शन, धार्मिक सण उत्सव मोठ्या प्रमाणावर व मोठ्या उत्साहाने साजरे होतील. सुरुवातीला मोठ्या पावसाने दिलासा, मात्र अनेक ठिकाणी पुरामुळे नुकसान. दिनांक सोळा जुलैच्या कर्क संक्रमण कुंडलीमध्ये कर्क लग्न उदित असून अष्टम स्थानी रवी बुध, चतुर्थात चंद्र, शनी नेपच्यून, षष्ठात शुक्र हर्षल, सप्तमात गुरु, भाग्यस्थानी मंगळ केतू अशी ग्रहस्थिती आहे. ग्रहस्थितीचा विचार करता चतुर्थातील चंद्र शनी नेपच्यून योगामुळे या तीन महिन्यात जुलै ते सप्टेंबर उत्तम पर्जन्यवृष्टी होईल. मात्र शनी मंगळ षडाष्टक योगामुळे खंडित वृष्टी संभवते. सरासरीपेक्षा मागील वर्षाच्या तुलनेने यावर्षी कमी पावसाची शक्यता राहील. विदर्भ, मराठवाडा, सांगली, सोलापूर या भागात दमदार वृष्टी संभवते. मोठ्या पावसाने जनजीवन विस्कळीत होईल. अनेक भागात पूर, अतिवृष्टीमुळे नुकसान संभवते. पुरामुळे घरांची पडझड, शेतीचे नुकसान होण्याची शक्यता राहील. भूकंप, भूखलन, दरडी कोसळणे यामधून घरांची पडझड व जीवितहानी होण्याची शक्यता राहील. शनी मंगळ योगामुळे मोठे अपघात, रेल्वे, विमान दुर्घटना या काळात संभवते. केंद्रस्थानी गुरु असल्यामुळे या काळात धार्मिक, सांस्कृतिक उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरे होतील. लेखक, साहित्यिकांचा सन्मान होईल. साहित्य संमेलने, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहील. या काळात निवडणुका झाल्यास धार्मिक पक्षांना चांगले यश मिळेल. चंद्र शनी नेपच्यून योगामुळे या काळात जहाज, बोट, विमान दुर्घटना, पाण्यात बुडून होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण मोठे राहील. तसेच मोठ्या व्यक्तींच्या आत्महत्या या काळात संभवतात. विरोधी पक्षासाठी हा काळ प्रतिकूल राहून मोठ्या नेत्याचा मृत्यू या काळात संभवतो. प्रमुख पक्षांमध्ये फूट पडेल. या काळात शेअर मार्केटमध्ये मोठे करेक्शन संभवते. सोने चांदीच्या भावात घसरण होण्याची शक्यता राहील. मार्केट अस्थिर राहील. स्त्री वर्गासाठी हा काळ प्रतिकूल असून स्त्रीवरील अत्याचार, अन्यायाच्या घटना या काळात संभवतात. तसेच या काळात मोठे कलाकार अडचणीत येतील. गायक कलाकारांना त्रास संभवतो. सेलिब्रिटींचे ब्रेकअप, घटस्फोट गाजतील. या काळात बँकांचे संप बंद होतील. बँका, फायनान्स कंपनी अडचणीत येतील. चलन बदलण्याची शक्यता राहील. शेअर मार्केटमध्ये मोठे करेक्शन होईल. गुंतवणूकदारांचे नुकसान संभवते. रुपयाचे मूल्य घसरण्याची शक्यता राहील. लेखक, साहित्यिक, कलाकार, खेळाडू या क्षेत्रातील व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात.
या काळात शेजारील राष्ट्रांकडून उपद्रव संभवतो. सीमेवर तणाव वाढेल. घुसखोरीचे प्रयत्न होतील. शेजारील राष्ट्रात अशांतता राहील. धार्मिक स्थळे, मंदिरे, धार्मिक व्यक्ती यांच्यावर हल्ले, जाळपोळ, घातपात होण्याची शक्यता राहील. धार्मिक जातीय ताणतणाव या काळात होण्याची शक्यता असून या माध्यमातून बंद, हिंसा, जाळपोळीच्या घटना संभवतात. सायन कर्क संक्रमण कुंडलीनुसार दशमातील चंद्र हर्षल शुक्र योगामुळे या तीन महिन्यात जून ते सप्टेंबर मोठे बदल राजकीय क्षेत्रात संभवतात. एखादे मोठे राज्य अस्थिर होईल. मोठ्या पक्षात फूट पडण्याची शक्यता राहील. रवी शनी केंद्रयोगामुळे प्रमुख पदावरील व्यक्ती, सत्ताधारी पक्ष यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. प्रमुख पदावरील व्यक्तीचे मृत्यू किंवा राजीनामे यासारख्या घटना या काळात संभवतात. काही राज्यातील नेतृत्वात बदल संभवतो. मोठ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाया किंवा बंधन योग या काळात संभवतो. प्रमुख व्यक्तींचे परदेश दौरे गाजतील. मोठ्या पदावरील व्यक्तींवर टीका होईल. धार्मिक, सामाजिक क्षेत्रातील प्रमुख व्यक्ती, मंदिरे यांच्यासाठी प्रतिकूल काळ राहील. शनी मंगळ षडाष्टक योगामुळे प्रमुख व्यक्ती आणि मंदिरे यांच्यावर घातपात किंवा हिंसा होण्याची शक्यता राहील. जातीय ताणतणाव वाढण्याची शक्यता असून जातीय आरक्षण मुद्दा पुन्हा पेटण्याची शक्यता राहील. या काळात पाण्यात बुडून होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण मोठे राहील. जहाज, बोट, विमान अपघात संभवतात. विमानसेवा पावसामुळे विस्कळीत होण्याची शक्यता वाटते. या योगामुळे देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये घसरण होण्याची शक्यता असून रुपयाचे मूल्य कमी होईल. महागाईमध्ये मोठी वाढ संभवते. या काळात चलनामध्ये बदल होऊ शकतो. शेअर मार्केट अस्थिर राहील. मोठे करेक्शन होण्याची शक्यता वाटते. पोलीस, मिलिटरी, खेळाडू यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. पोलीस, मिलिटरी यांचे अपघात, घातपात, हल्ले होण्याची शक्यता राहील. खेळाडूंना अपघात संभवतात. मोठ्या स्पर्धेमध्ये अपयश येण्याची शक्यता राहील. दशमातील शुक्र स्त्रीवर्ग कलाकारांसाठी उत्तम असून स्त्रीवर्ग व कलाकारांचा सन्मान होईल. मोठ्या पदावर संधी मिळेल. या काळात प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटांना मोठे यश मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. दोनच उद्या करेल.